नमस्कार, मी आहे मानसी. माझ्या चॅनलचं नाव आहे Mom's Magic Kitchen. आज आपण बनवत आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, कांदा, लसूण, मिरची, अद्रक घेतलेलं आहे. हे चण्याचं पीठ आहे, बेसन, तेल तळण्यासाठी, जिरं, धने पावडर, हळदी, मीठ. कांदा, लसूण, मिरची, अद्रक आणि जिरं याचं वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी पहिलं आपण घेत आहोत बेसन. एक वाटी आहे बेसन. त्यात आपण कोथिंबीर कापून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यात लागणारी हळद थोडी, धनेपूड, चवीनुसार मीठ आणि हे आलं, लसूण, मिरची आणि जिरं, कांदा अर्धा घेतलेला आहे. त्याची पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे. कांदा यासाठी घातलेला आहे की त्याच्याने थोडं ते असं फ्लफी होतं, त्याच्याने ते सुंदर लागते कोथिंबीरची वडी. त्याला आपण मिक्स करून घेऊया. थोडं लागेल इतकंच पाणी हलकंसं मिक्स करण्यासाठी.
थोडं ह्याच्याहून थोडंसं जास्त अजून पाणी. जास्त पातळ नाही करायचे, जास्त घट्ट नाही करायचे. घट्ट ठेवल्याने आता हे इतकी त्याचा टेक्स्चर बघा असं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. हा छोटासा ट्रे आहे माझ्याकडे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता त्यात आपण हे बॅटर टाकून घेऊ. थोडं सेट करू आणि ह्याला वाफवायला ठेवू. आता आपण ह्याला कट करून घेऊया. हे बॉईल करून घेतलेत आहेत, स्टीम करून. हे आता आपण काढून घेऊ, तळून घेऊया. कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय.
आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.